उरण मतदारसंघात राजकीय वातावरण चढाओढीचे झाले असून दोन्ही उमेदवार मागील वेळचे अनुभवी आहेत, तर शेकापचे अपक्ष असणारे नवे उमेदवार यांच्यात तिहेरी लढत प्रामुख्याने पाहायला मिळत आहे. नुकतीच संपुष्टात आलेल्या कार्यकाळातील भाजपाचे आमदार महेश बालदी महायुतीच्या वतीने पुन्हा एकदा निवडणुकीत सामोरे जात असून त्यांच्या विरोधात असणारे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे मनोहर भोईर हे महाविकास आघाडीतर्फे, तर शेकापचे अपक्ष नवखे उमेदवार प्रीतम म्हात्रे यांच्यात जनशक्ती आणि धनशक्तीच्या आधारे तिहेरी लढत पाहायला मिळत आहे. मात्र यांच्यात आणखी एक महिला अपक्ष उमेदवार सौ श्रीकन्या डाकी या जनशक्तीच्या साहाय्याने चौरंगी लढतीसाठी जोर लावताना दिसत आहेत. सर्वपक्षीय आणि अपक्ष उमेदवारांकडून जोरदार प्रचार होताना दिसत असून कार्यकर्त्यांची मात्र दमछाक होताना दिसून येत आहे. भाजप महायुतीचे उमेदवार महेश बालदी यांची पहिली सभा दहा नोव्हेंबरला मोहपाडा अचानक मैदानावर नुकतीच पार पडली असून पुढील सभा चौदा तारखेला खारघर येथे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत पार पडणार आहे. त्याचप्रमाणे महाविकास आघाडीचे मनोहर भोईर यांची सभा आदित्य ठाकरे यांच्या उपस्थितीत चौदा नोव्हेंबर रोजी मोहपाडा अचानक मैदानावर होणार असून शेकापचे अपक्ष उमेदवार यांची सभा सतरा नोव्हेंबर रोजी मोहपाडा येथे होणार आहे. सभेमध्ये विकासाची आश्वासने देताना सत्ताधारी विरोधकांवर तर विरोधक सत्ताधाऱ्यांवर टीकात्मक हल्लाबोल करताना दिसणार आहेत. मोहपाड्यातील महेश बालदी यांच्या सभेला मोठा जमाव उपस्थित पाहायला मिळाला, तर एकीकडे मनोहर भोईर यांच्या प्रचाराला कार्यकर्त्यांची तुफान गर्दी दिसून आली. मात्र प्रीतम म्हात्रे यांच्या प्रचारात झंझावात जरी नसला तरी गुप्त आणि नियोजनबद्ध पद्धतीने त्यांचा प्रचार सुरू असल्याचे दिसत आहे. यावेळी वारकरी संप्रदाय, मराठा समाज, कामगार संघटना, महाविकास आघाडीचे घटक पक्ष आदींकडून मनोहर भोईर यांना सहानुभूती मिळत आहे. त्यामुळे एकंदरीत उरण विधानसभा मतदारसंघातील वातावरण पाहता मनोहर भोईर यांचे पारडे जड असल्याचे दिसून येत आहे. सम्राट मराठी लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, रसायनी.